सुटला या मैदानातला गडे क्रमांक चार सुटला. चार मध्ये एक माणसातनं अलीकडे आला, तिकडं दोघच पळतायत. गट सात न जाहीर केलाय, त्या सात मध्ये या ठिकाणी दोघं नशीब आजमावतायत. कुणाचा या ठिकाणी सीमीला मान. अलीकडा सुंदर अशी गाडी पळते, सरपंचची गाडी सोमा ड्रायव्हर वाखळवाडीचा.
गट क्रमांक चारचा निकाल, चारचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी किरण अडके सरपंच ग्रुप अनपळे मायणी ही गाडी विजय विजय त्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या सोमाडावर वाखळवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
गडे क्रमांक एक मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. होरुमेला माणिक सेठ गायकवाड मथुरा पारम चिंचोळा यांचा घरचा साज पळाला आणि बापूसेठ आंबेकर वडकी यांचा घरचा साज पळाला. त्याबद्दल आयकॉन आणि कैलासची गाडी, त्याबद्दल ड्रायव्हरला एक हजार रुपये.